मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतचे आमदार विक्रम सावंत यांच्या आदेशानुसार आज माडग्याळसह 6 गावात पाणी मिळणार असल्याने माडग्याळकरांनी एकच जल्लोष केला साजरा. जतचे आमदार विक्रम सावंत यांच्या आदेशानुसार जतच्या विस्तारित म्हैसाळ योजनेतील पाणी आज माडग्याळसह 6 गावात मिळणार असल्याने माडग्याळकरांनी एकच जल्लोष साजरा केला. म्हैसाळ योजनेतील गावातील पिण्याचे व शेतीला पाणी विस्तारित योजनेत देण्यात येणार आहे. तसेच भीषण पाणी टंचाई लक्षात घेऊन आमदार विक्रम सावंत यांनी तातडीने म्हैसाळ योजनेतील अधिकाऱ्यांच्या समवेत बैठक घेतली होती. या बैठकीत वैशाली जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना तातडीने ज्या गावात भीषण पाणी टंचाई आहे अशा गावात तातडीने पाणी पुरवठा करण्यासंदर्भात आदेश दिले होते. त्यानुसार आज माडग्याळ, सोन्याळ, लकडेवाडी, उटगी, जाडरबोबलाद, उमदी यांचा गावात पाणी पोहोचत असल्याने माडग्याळकरांनी एकच जल्लोष साजरा केला. यामुळे माडग्याळसह 6 गावातील शेतकरी व नागरिकांनी समाधान व्यक्त करत यावेळी माडग्याळ येथील प्रदीप करगणीकर, वन्नाप्पा माळी, प्रकाश भोसले, सचिन निकम, प्रकाश माळी, संताजी सावंत यांच्यासह आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.